आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पंधरा, चौऱ्याऐंशी शून्य आठ ऐंशी पस्तीस छत्तीस आणि शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस तेहतीस. स्वतःची आमदारकी वाचवण्यासाठी केसरकरांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. आयत्या वेळी आलेल्या केसरकरांना मंत्रिपद दिलं, त्याची खंत आहे. दीपकभाईंचे उपकार आहेतच, मात्र त्या बदल्यात त्यांनी बरंच काही घेतलंय. पत्रकारांशी बोलताना विनायक राऊतांनी अनेक गोष्टी उघड केल्या, पाहूयात.
आता दोन हजार चौदाचा इतिहास पहिल्या दिवसापासूनचा काही प्रमाणात यापूर्वी मी सांगितलेला आहे. फक्त आणि फक्त केसरकरांना कळलं की जर ह्या वेळेला मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सोडला नाही आणि शिवसेनेमध्ये जर गेलो नाही तर माझी उद्याची आमदारकी राहणार नाही, हे ज्या वेळेला त्यांना कळून चुकलं, कारण त्याच्या अगोदर आम्ही प्रचारात खूप आघाडी घेतली होती, ते दुसऱ्या टप्प्यामध्ये आमच्याकडे आलेले आहेत. पण ठीक आहे, आले, मदत केली, उपकार त्यांचे आम्ही विसरणार नाहीत. आता उपकाराच्या बदल्यात काय काय झालं व्यवहार, तो शब्द काय मी उच्चारणार नाही, परंतु आम्हाला आम्ही सुद्धा प्रामाणिकपणे दीपकभाई केसरकरांनी जे सहकार्य केलं त्या सहकार्याची परतफेड म्हणून जुन्या जाणत्या वैभव नाईक, राजन साळवी यांच्यावर अन्याय केला आणि आयत्या वेळेला आलेल्या दीपकभाईंना पालकमंत्री केलं, नियोजन त्यांच्या ताब्यात दिलं, पर्यटन त्यांच्या ताब्यात दिलं, गृह खातं त्यांच्या ताब्यात दिलं आणि एवढं मोठं मान सन्मान दीपकभाई तुमच्या आयुष्यामध्ये कधीतरी मिळाला होता का हो? नाही, ठीक आहे, पश्चाताप नाही होत, ज्याच्या नशिबी होतं ते घेऊन गेले, आम्हाला नाही वाटत. पण एक खंत आहे की त्याच वेळेला जर राजन साळवी, वैभव नाईक यांच्यासारख्या निष्ठावंतांना जर आम्ही आधार दिला असता तर यांच्यापेक्षा नक्कीच पक्षाला फायदा झाला असता. नाही, शिवतारेंची सध्याची भूमिका योग्य आहेच, कारण ज्या पद्धतीने अजितदादा पवारांनी शिवतारे शिवतारेंच्या म्हणजे एक प्रकारे तंगड्या तोडण्याचा इशारा दिला होता, त्या विरोधात स्वाभिमानाने ते उभे राहिलेले आहेत, त्यांचं कौतुक करायलाच पाहिजे. कोणत्याही परिस्थितीमध्ये अडीच लाखाच्या मताधिक्याने विनायक राऊत शिवसेना आणि काँग्रेस राष्ट्रवादी आप या आघाडीचा खासदार निवडून येणार म्हणजे येणारच.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.